शांतताप्रिय शहरात पुन्हा एकदा अंगाचा थरकाप उडवणारी घटना घडली असून या घटनेनं पुणेकरांच्या मनाचा ठोका चुकवलाय. या कृत्यानं पुणे सुन्न झालंय. हिम्मत माधव तिकिटे वयवर्ष तीन असं मयत झालेल्या मुलाचं नाव आहे. पोलिसांच्या माहितीनुसार तिकिटे कुटुंब मूळचे बाहेर राज्यातील आहेत. नोकरी निमित्तानं गेल्या काही वर्षापासून पुण्यात स्थायिक आहेत. वडील माधव तिकिटे वयवर्ष चाळीस यानं बेंगलोरमधील प्रसिद्ध अशा I T आयमधून एमटेकचं शिक्षण घेतलंय, तर आई बीटेकचं शिक्षण झालेलं आहे. उच्चभ्रू दाम्पत्य वडगाव शेरी परिसरात राहत होते. त्यांना एक मुलगी व एक तीन वर्षाचं गोंडस मूल होतं. त्यांच्यात कौटुंबिक वाद होते. गेल्या दोन महिन्यापासून माधव नोकरी करत नव्हता. पत्नी विशाखापट्टणम इथं गेलेली होती. तो एकटाच पुण्यात राहत होता. पण मुलीच्या परीक्षा असल्यानं ती काही दिवसांपूर्वी पुण्यात आली होती. गुरुवारी सकाळी पुन्हा दाम्पत्यामध्ये वादविवाद झाले. वादानंतर तो दुपारी बाराच्या सुमारास मुलाचा ताबा माझ्याकडे आहे असं म्हणून मुलगा हिम्मतला घेऊन बाहेर पडला. परंतु दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत घरी न आल्यानं पत्नीनं चंदननगर पोलिसांकडे मध्यरात्री दीडच्या सुमारास मिसिंगची तक्रार दिली. वरिष्ठ निरीक्षक सीमा ढाकणे यांनी गांभीर्य ओळखत त्यांनी वरिष्ठांना याची माहिती देत मुलाचा व माधव याचा शोध सुरू केला. तेव्हा त्याचा मोबाईल बंद होता. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण व सीसीटीव्हीची पडताळणी सुरू केली. नंतर पहाटे एका हॉटेलमधून माधवला ताब्यात घेतले, पण तो शुद्धीत नव्हता. तो काहीही देण्याच्या स्थितीत नव्हता. त्यामुळं पोलिसांनी सीसीटीव्ही व गुगल पेवरून झालेल्या पेमेंटचा मुलाचा शोध सुरू केला. तेव्हा मुलाचा मृतदेह खराडी रोडवरील एका निर्जन स्थळी आढळून आला. माधव तिकिटे याला ताब्यात घेतल्यानंतर मुलगा त्याच्याजवळ नसल्यानं पोलीस आणखीनच चिंतित झाले. मुलाचा शोध सुरू केल्यानंतर तांत्रिक विश्लेषणातून माधव जिथे जिथं फिरला त्या ठिकाणी शोध सुरू केला. सायंकाळी खराडी रोडवरील दर्ग्याजवळील फॉरेस्ट पार्कच्या परिसरात झाडीत खड्ड्यात गळा कापलेल्या अवस्थेत हिम्मतचा मृतदेह दिसून आला. तेव्हा हे दृश्य पाहून पोलिसांच्याही अंगाचा थरकाप उडाला आणि महिला अधिकाऱ्यांनीही हंबरडा फोडला. मिसिंगची तक्रार आल्यापासून चंदननगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सीमा ढाकणे, सहाय्यक आयुक्त प्रांजली सोनवणे पोळ या मुलाला जिवंत काहीही होऊ नये यासाठी सुखरूप मिळावा यासाठी जंगजंग पछाडत होते. पण जेव्हा सायंकाळी हिम्मतचा रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह दिसला तेव्हा मात्र महिला अधिकाऱ्यांचा संयम सुटला आणि त्यांनी हंबरडाच फोडला. महिला कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या या हंबरड्यानं पोलीस ठाणे व परिसर सुन्न झाला होता.